आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. राज्याच्या पहिल्या महिला police महासंचालक झालेल्या रश्मी शुक्ला यांच्यासमोर अनेक आव्हाने आहेत. सहा महिन्याचा कालावधी त्यांच्या हातात आहे. त्यांच्या नियुक्तीबाबत विरोधी पक्षाने आक्षेप घेतले आणि कथित फोन टॅपिंग प्रकरणाशी त्यांचं नाव जोडलं गेलं असलं तरी त्या अतिशय धाडसी आणि गुन्हेगारांचा कर्दनकाळ असणाऱ्या police अधिकारी आहेत. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. राज्यातील वारंवार ढासळती कायदा आणि सुव्यवस्था, महिलांवरील वाढते अत्याचार, बेकायदेशीर व्यवसायांचं वाढतं प्रमाण, नक्षलवादी कारवाया, महानगरात उघडपणे होणारी अंमली पदार्थांची विक्री, राजकीय वक्तव्यामुळे होणाऱ्या हिंसाचाराची घटना, धार्मिक कारणांमुळे होणारी तणावग्रस्त परिस्थिती, मुंबईसारख्या महानगरात होणारे महामोर्चे, पोलिसांवरचा वाढता तणाव, पोलिसांची अपुरी संख्या, police दलांमधलं भ्रष्टाचाराचं प्रमाण यासारखे अनेक महत्त्वाच्या प्रश्नांवर तुम्हाला नियंत्रण करावं लागणार आहे. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Rashmi शुक्लांना मिळालेलं हे पद राज्याच्या police दलाच्या कारभाराला वळण लावण्यासाठी मोठे अधिकार असलेले महत्त्वाचे पद आहे. police खात्याची प्रतिमा सुधारण्याचे स्तर मोठी जबाबदारी रश्मी शुक्लांवर आहेच, पण त्याचबरोबर त्या खात्यामधील अंतर्गत शिस्त आणि कार्यक्षमता वाढीला लावण्यासाठीही त्यांना प्रयत्न करावे लागणार आहेत. विशिष्ट राजकीय नेत्यांची जवळीक असल्यामुळे क्रीम पोस्टिंग मिळणं हा आता ट्रेंड झाला असून प्रत्येक महत्त्वाचं पद मिळणाऱ्या सर्वच अधिकाऱ्यांना अनेक प्रवादांना सामोरे जावे लागते. पण राज्याच्या पहिल्या महिला police महासंचालक झालेल्या रश्मी शुक्ला यांची police खात्यामध्ये कारकीर्द कर्तव्य कठोर आणि शिस्तप्रिय अधिकारी अशीच आहे. पण एक महिला police अधिकारी म्हणून त्यांच्याकडून महिलांच्याही काही अपेक्षा आहेत. काही मुद्द्यांवर रश्मी शुक्लांनी खरंच काम करणं गरजेचं आहे. नमस्कार, मी Nita Dev, Barshi today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. अनेक वेळा अनेक कारणांमुळे महिलांना police स्टेशनमध्ये जावे लागते, तेव्हा कोणतीही शिफारस, वरदहस्त आणि आर्थिक सुबत्ता मोठ्या पदांवर नसणारी महिला जेव्हा police स्टेशनमध्ये येते तेव्हा तिला पोलिसांकडून मिळणारी वागणूक ही फारशी समाधानकारक नाही. महिला police स्टेशनमध्ये येतात तेव्हा त्या कोणत्या तरी कारणाने police प्रधान मानसिकतेचा आणि शोषणाचा बळी होऊन आलेल्या असतात, हे तर उघडच आहे. अशा वेळेला काही महिला दक्षता समिती सदस्यांसारख्या यंत्रणांकडून अन्यायग्रस्त महिलांचं कथित समुपदेशन आणि समजूत घालण्याचे प्रयत्न होतात. या समित्या खरोखरच काय काम करतात आणि त्यावर नियुक्त सदस्यांची काय पात्रता याबाबत खरेच धोरणात्मक बदल होण्याची गरज आहे. या महिला सदस्यच कुठेतरी या महिला शोषणाचा वाहक म्हणून काम करत आहेत का, असा प्रश्न निर्माण होण्यासारखी परिस्थिती आहे. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. महिलाच जेव्हा बाल अत्याचार, लैंगिक छळ, विनयभंग, बलात्कार, हुंड्यामुळे होणारे जाच व त्रास, मुली व महिलांची छेडछाड, महिलांच्या गळ्यातील दागिने ओढून होणाऱ्या चोरीच्या घटना या व अशा अनेक कारणांमुळे police स्टेशनमध्ये येतात तेव्हा त्यांच्या तक्रारी नोंदवून घेताना सहानुभूतीचा दृष्टिकोन न ठेवता त्यांना दुरुत्तरे करून त्यांची मनोधैर्य खचवण्याचा व police व्यवस्थेवरचा विश्वास उडावा अशीच वर्तणूक त्यांना मिळत आहे आणि हे गैर व गंभीर आहे. त्याचप्रमाणे सध्या राज्यातील सर्वच शाळा महाविद्यालयाबाहेर वाढती रोड रोमियोंची संख्या लक्षणीय आणि गंभीर आहे. महाविद्यालयीन युवतींची एकतर्फी प्रेमातून होणारी हत्या ही अतिशय चिंताजनक आहे. police यंत्रणेचा कोणताही धाक समाजकंटकांवर उरलेला नाही अशीच परिस्थिती आहे. त्यामुळे पोलिसांचे नीतिधैर्य उंचावण्याची गरज आहे. राज्यातल्या police दलामध्ये महिला police कर्मचारी व अधिकाऱ्यांची मोठी संख्या आहे. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. महिला पोलिसांचे अनेक प्रश्न आहेत. त्यांना काम करण्यायोग्य अनुकूल वातावरण police स्टेशनमध्ये असणे गरजेचे आहे. police यंत्रणेचा वाढता तणाव हा अनेक कारणांमुळे आहे, पण त्यापैकी सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे पोलिसांची अपुरी संख्या. सध्या राज्यातल्या प्रत्येक शहरात लोकसंख्येपासून रहदारीपर्यंत आणि बेकायदेशीर व्यवसायांपासून गुन्ह्यांच्या प्रमाणापर्यंत अनेक बाबी वाढल्या आहेत. त्यामुळे पोलिसांची भरती सुद्धा अत्यावश्यकच आहे. पोलिसांना चांगल्या रहिवास वसाहती नाही, त्याचप्रमाणे अत्याधुनिक तंत्रज्ञान साधने यांचीही सार्वत्रिक उपलब्धता गरजेची आहे. रश्मी शुक्लांसारख्या अनुभवी आणि निर्णय क्षमता असणाऱ्या नूतन police महासंचालकांकडून निश्चितपणे police खात्याच्या कार्यपद्धतीमध्ये आमूलाग्र बदल अपेक्षित आहेत. पाहुयात रश्मी शुक्ला काय करतात. या आणि अशाच रंजकदार बातम्यांसाठी पाहत रहा Barshi today YouTube channel.